मस्त असे खुसखुशीत आपले अनारसे तयार झालेत. अगदी घरीच असणाऱ्या साहित्यामध्ये अनारसे आपण बनवतो. नमस्कार, yum recipes by Rohini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण एक पारंपरिक गोड पदार्थ बनवणार आहोत. चला तर मग अनारसा कसा बनवतात त्याची रेसिपी पाहूया. अनारसा बनवण्यासाठी इथे मी 1 किलो इंद्रायणी तांदूळ घेतलाय. तुम्ही आंबेमोहोर किंवा कोणत्याही प्रकारचे तांदूळ घेऊ शकता, फक्त तांदूळ चिकट पाहिजे. तांदूळ मी 3 दिवस भिजवून घेतलाय. 3 दिवस मी यातले पाणी रोज बदलले आहे, जेणेकरून तांदळाचा उग्रवास येत नाही. 3 दिवस तांदूळ मी चांगला भिजवून घेतलाय. आता मी त्याला 4 ते 5 वेळा धुवून घेतलाय. आता इथे मी एक सुती कपड्यावरती तांदूळ 6 ते 7 तास वाळवून घेणार आहे. तुम्ही जर पंख्यावरती तांदूळ वाळवणार असाल तर 4 तासामध्ये व्यवस्थित वाळतात. तांदूळ आपण पूर्णपणे कोरडे करून घेणार नाही, थोडासा तांदूळ आपल्याला ओलसर ठेवायचा आहे. 10% आपण तांदूळ ओलसर ठेवणार आहोत, जेणेकरून गूळ मिक्स केल्यानंतर पटकन पिठाचा गोळा होईल. इथे तांदूळ मी किचनमध्ये सुकवून घेते आणि फक्त सूर्यप्रकाशावरती वाळवून घेणार आहे, जेणेकरून 7 ते 8 तासामध्ये तांदूळ सुकून तयार होईल. तांदूळ आपण सर्वत्र पसरवून घेऊया, जेणेकरून आपला तांदूळ व्यवस्थित सुकेल. तांदूळ आपला व्यवस्थित पसरवून झालाय. आता आपण 7 ते 8 तास ह्याला सुकवायला ठेवूया. आपल्याला हवा तसा तांदूळ मी सुकवलाय. इथे मी 90% तांदूळ सुकवून घेतलाय. 10% आपण तांदूळ थोडासा ओलसर ठेवणार आहोत. सकाळी मी 10 वाजता तांदूळ सुकवायला ठेवलेला, आता 6 वाजलेत. आता आपण तांदूळ मिक्सरमध्ये दळून घेऊया. अगदी पिठासारखा बारीक आपण तांदूळ दळून घेणार आहोत. थोडे थोडे तांदूळ घालून आपण पिठासारखा दळून घेऊया. अनारसे बनवणे प्रोसेस थोडी वेळखाऊ आहे. अनारसा बनवण्यासाठी 4 दिवस लागतात. मिक्सरमध्ये आपले तांदूळ चांगले दळून झालेत. अशा प्रकारे आपल्याला तांदळाचे बारीक पीठ करून घ्यायचे आहे. आता याच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा तांदूळ दळून घेऊया. सर्व तांदूळ दळून झालाय. आता मी हे पीठ चाळणीने 2 वेळा चाळून घेतले. पीठ आपल्याला अशा प्रकारे चाळून घ्यायचे, जेणेकरून त्यामध्ये जे पण काही रवाळकण असतील ते निघून जातील. अनारसेचं अगदी मऊ असं पीठ आपलं तयार झाले. आता यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. इथे मी अर्धा किलो गूळ घेतलाय. 1 किलो तांदूळ असेल तर त्याला आपल्याला अर्धा किलो गूळ लागेल, म्हणजे जेवढे तांदूळ त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये गूळ. आता इथे मी बाउलमध्ये 1 किलो गूळ घेतलाय, पण त्यातला मी यामध्ये अर्धा किलोच गूळ घालणार आहे. गूळ थोडा थोडा घालून आपण व्यवस्थित हाताने एकजीव करून घेऊया. सगळा गूळ जर आपण एकसाथ घातला तर आपल्याला अंदाज कळणार नाही आणि पीठ पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडा थोडा गूळ घालून आपण व्यवस्थित हाताने एकजीव करून घेऊया. त्यामध्ये थोडं पाण्याचं मॉइश्चर असल्यामुळे गोळा बनण्यास लवकर मदत होते. त्यामुळे आपण 90%च फक्त तांदूळ सुकवून घेतलेला. आता या प्रकारे आपण मस्त असं एकजीव करून घेऊया. इथे मी हा चिक्कीचा गूळ घेतलाय. चिक्कीचा गूळ चिकट असतो आणि पिठाचा गोळा लवकर होण्यास मदत होते.
तुम्ही बघू शकता पिठाला छान असं मॉइश्चरायझर सुटले, जेणेकरून आपला पिठाचा गोळा लवकर तयार होईल. अगदी 10 मिनिटांमध्ये आपला पिठाचा गोळा मळून तयार होतो. मस्त असं एकजीव करून झालेलं आहे. आता मी याचा घट्टसर असं गोळा करून घेते आणि हा गोळा आपण खलबत्त्याच्या दांड्याने कुटून घेणार आहोत, जेणेकरून ज्याही काही गुठळ्या राहिल्या असतील त्या निघून जातील. तुम्ही खलबत्त्याच्या दांड्याऐवजी तुम्ही वरवंट्याने सुद्धा हा गोळा टेचू शकता. पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या अनारशाचं पीठ जास्त पातळसुद्धा होत नाही आणि अनारसे बनवताना असं जास्त कडकसुद्धा होत नाही. अजून 2 ते 3 मिनिटे आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया. पीठ व्यवस्थित मळून झाले. आता इथे मी खलबत्त्याचा दांडा घेतलाय, त्याने आता छान असं पीठ एकसारखं मी कुटून घेते. पीठ छान खलबत्त्याच्या दांड्याने कुटून झाले. आता आपण पिठाचा छान घट्टसर गोळा तयार करून ठेवूया. अशा प्रकारे आपल्याला पिठाचा गोळा करून ठेवायचा आहे. हे पीठ आपण 15 दिवस व्यवस्थित बंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकतो. हे पीठ 15 दिवस सहज टिकते. आपल्याला हवे तेव्हा आपण अनारसे तळू शकतो. पिठाचा गोळा तयार करून झालाय. आता आपण हे पीठ एक दिवस भिजत ठेवणार आहोत. एक दिवस झालेला आहे. मी इथे थोडेसे पीठ घेतले. आता त्याचे मी अनारसे बनवते. इथे मी एक छोटासा लिंबा एवढा गोळा घेते. मस्त असा अनारसा आपण हातावरतीच थापून घेऊया. तुम्हाला जर अनारसा थापता येत नसेल तर तुम्ही थोडेसे तूप किंवा तेल हाताला लावले तरी चालेल. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही, असा मध्यमसर आपण अनारसा बनवून घेऊया. अनारसेला दोन्ही बाजूने खसखस लावून घेऊया. खसखस लावून झालेली आहे. आता आपण अनारसा तळून घेऊया. तेल चांगलं तापवून घेतले. आता मी गॅसची आच मंद करून घेतले. मंद आचेवरतीच आपण अनारसा तळून घेऊया, जेणेकरून आपला अनारसा करपणार नाही. मस्त असा जाळीदार आपला अनारसा बनेल. मंद आचेवरती अनारसा तळला की आतून कच्चा राहणार नाही आणि मस्त असा खुसखुशीत बनेल. छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण अनारसा तळून घेऊया. अनारसा तळून झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढूया. अशा प्रकारे आपण बाकीचे सुद्धा अनारसे तळून घेऊया. सर्व अनारसे आपले तळून झालेत. आता आपण अनारसे सर्व करूया. मस्त असे आपले अनारसे तळून झालेत. रंगसुद्धा फार छान आलाय. अगदी खुसखुशीत असे बनलेत. इथे मी तुम्हाला एक अनारसा दाखवते.
मस्त असा आपला अनारसा आतून खुसखुशीत झाला आहे, मस्त असा तळला गेला आहे. तुम्ही सुद्धा अनारसा नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागतात. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली यूट्यूब फॅमिली खूप मोठी होईल. आणि बाजूला जी बेल आयकॉन दिसत आहे तिलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्याही रेसिपीज मी अपलोड करेन त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.